मित्रांनो, मुंबई उच्च न्यायालयामध्ये जी काही सफाई कामगार या पदाची जाहिरात आलेली आहे, तर त्यामध्ये डि डी कशा पद्धतीनं काढायचं आहे आणि अर्ज कशा पद्धतीनं भरायचा आहे
ती संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल चॅनलवर तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच टेलिग्राम या चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्या ठिकाणी तुम्ही त्या चॅनलला देखील सबस्क्राईब करा. तर पहा, सुरुवातीला आपण पाहूया डि डी हे नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीनं डि डी काढायचं आहे. सुरुवातीला जर आपण पाहिलं तर डि डी हे कोणत्या नावाने तुम्हाला काढायचं आहे ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यासाठी ही जाहिरात मी टेलिग्राम चॅनलवर टाकलेली आहे, तिथं जा किंवा बॉम्बे हायकोर्ट यांच्या वेबसाईटवर देखील तुम्हाला जाहिरात भेटू शकता तुम्ही. तर बॉम्बे हायकोर्ट ओरिजिनल साईट यांच्या नावाने तुम्हाला काय काढायचं आहे, demand draft म्हणजे डि डी तुम्हाला काढायचं आहे. किती रुपयाचं? 300 रुपयाचं तुम्हाला डि डी काढायचं आहे. आता डि डी काढत असताना कशा पद्धतीने तो डि डी काढायचा आहे तर ते पाहूया आपण. सुरुवातीला मित्रांनो, ज्या बँकेमध्ये तुमचं अकाउंट्स आहे त्या बँकेमध्ये तुम्हाला जायचं आहे किंवा अदर SBI बँकमध्ये तुम्ही जाऊन तुमचं demand draft काढू शकता. आता डि डी काढण्यासाठी सुरुवातीला बँकेमध्ये गेल्याच्या नंतर अशा पद्धतीचं एक फॉर्म असते डी डीचं, ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि सुरुवातीला फॉर्म घेतल्याच्या नंतर इथं डेट टाकायची आहे, अमाऊंट्स टाकायचे 300 रुपये जे काय सांगितलेले आहे ते, आणि यामध्ये पेई नेम, पेई नेम म्हणजेच ज्या ठिकाणी त्यांनी सांगितलं होतं की या नावाने पे करा, त्याचं बॉम्बे हायकोर्टच्या नावाने पेमेंट करायचं आहे, त्याच्यामुळं तिथं नाव तुम्हाला ते टाकायचं आहे. अमाऊंट्स किती आहे इंग्रजीमध्ये तुम्हाला टोटल अमाऊंट्स तिथं टाकायचे आहे. आणि यामध्ये मी काही खाडाखोड केलेली आहे, म्हणजेच जे काय ओरिजिनल नाव होतं ते डिलीट केलेलं आहे. तर इथं असते ॲप्लिकंट्स नेम अँड साईन, तर पूर्ण ॲड्रेस, नाव पूर्ण त्याचं ॲड्रेस. त्याच्यानंतर अशा पद्धतीनं पूर्ण माहिती भरल्याच्या नंतर इथं देखील तुम्हाला पेई नेममध्ये जे काय बॉम्बे हायकोर्ट्स आहे तिथं तुम्हाला नाव टाकायचं आहे, अमाऊंट्स टाकायचे आहे इंग्रजीमध्ये, तिथं पूर्ण अमाऊंट्स टाकायचे आहे. त्याच्यानंतर इथं नेम ऑफ ॲप्लिकंट्स तुमचं पूर्ण नाव टाकायचं आहे, ब्रँच कोणत्या ब्रँचचे तुम्ही गेलेला आहात त्या ब्रँचचं नाव टाकायचं, इथं सुद्धा ब्रँचचं नाव टाकायचं. हे सुरुवातीचं झालं एक फॉर्म डीडीचं. त्याच्यानंतर काही काही बँकेमध्ये तुम्हाला अजून एक फॉर्म त्यांनी घ्यायला सांगतात, जे म्हणजे तुमच्या अकाउंट्समध्ये पैसे उचलण्यासाठीचा हा फॉर्म असतो. दोन फॉर्म तुम्हाला घ्यावे लागतात, स्लिप तुम्हाला भरावे लागतात दोन. तर काही काही बँकेमध्ये एक चालते, काही बँकेमध्ये दोन. तर ज्या पद्धतीने जसं असेल तसं तुम्हाला तिथं भरायचं. दुसरा जर फॉर्म जर विचार केला इथं खाताधारक का नाव म्हणजे तुमचं स्वतःचं नाव टाकायचं, अकाउंट नंबर टाकायचे आणि जी काही रक्कम आहे 300 रुपये ती 300 रक्कम तुम्हाला इथं ॲड करायची आणि तुमची साईन करायची. अशा पद्धतीचे दोन स्लिप भरून तुम्हाला काय करायचं, बँकेमध्ये तुम्हाला देऊन टाकायचं तिथं घेऊन. आता हे दिल्याच्या नंतर तुम्हाला कशा पद्धतीचं डि डी दिला जातो ते पहा. आता यामध्ये सर्व प्रोसेस झाल्याच्या नंतर अशा पद्धतीचं डि डी तुम्हाला दिलेला जातो. इथे येते तुम्ही पेमेंट केलेली रक्कम तुमची, इथे येते तुमच्या बॉम्बे हायकोर्टाचं नाव, इथं सुद्धा रक्कम, अशा पद्धतीचे हा डि डी तुम्हाला एकंदरीतमध्ये दिला जातो. आणि इथं नेम ऑफ ॲप्लिकंट्स म्हणजे तुमचं नाव इथं आलेला असतो. अशा पद्धतीनं डि डी तुम्हाला काय करायचं आहे तिथं काढायचं आहे. आणि काढल्याच्या नंतर सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला काय करायचं झेरॉक्स प्रतिमध्ये आणि डि डी हा ओरिजिनल तुम्हाला काय करायचं आहे तिथं जोडायचा आहे. आता फॉर्म हा कशा पद्धतीनं पाठवायचा आहे ते पाहूया. अशा पद्धतीने एक मोठा A4चा तुम्हाला लिफाफा घ्यायचा. सर्व डॉक्युमेंट्स तुम्ही गोळा केल्याच्या नंतर जे काही जाहिरातीमध्ये डॉक्युमेंट्स दिलेले आहेत ते सर्व डॉक्युमेंट्स तुमच्याजवळ झेरॉक्स कॉपी काढून तुम्हाला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर A4चा लिफाफा तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला ॲड करायची आहे DD सहित. आता ही पुढची प्रोसेस आहे शेवटी कशा पद्धतीने पाठवायचं, कारण फॉर्म देखील रिजेक्ट होऊ शकतो अशा पद्धतीने तुम्ही जर पाठवला नाही तर. पहा इथं जे काय सफाई कामगार पदासाठी अर्ज जसं जाहिरातीमध्ये दिलेलं आहे तसं इथं तुम्हाला काय करायचं आहे, टायटल हेडिंगमध्ये तुम्हाला पूर्णपणे काय करायचं लिहायचं आहे. इथं एक्झाम्पलसाठी आहे तर इथं तुमचं येईल ह्या ठिकाणी काय येणार आहे, सफाई कामगार पदासाठी अर्ज. आणि इथं डाव्या साईडला तुम्हाला प्रति जे काय तुम्हाला ॲड्रेस दिलेला आहे बॉम्बे हायकोर्टामध्ये कुठं पाठवायचं ते संपूर्ण ॲड्रेस इथं तुम्हाला काय करायचं आहे मित्रांनो, तुम्हाला लिहायचं आहे. आणि पुढे इथं त्याच पेजेसवर त्याच साईडला उजव्या साईडला तुम्ही तुमचं प्रेक्षक या ठिकाणी संपूर्ण तुमचं नाव, तुमचं मोबाईल नंबर, तुमचं ॲड्रेस, पिनकोड ॲड्रेस संपूर्ण इथं तुम्हाला टाकायचं आहे. आणि त्याच्यानंतर स्पीड पोस्टाने तुम्हाला काय करायचं, 20 तारखेच्या अगोदर, 20 जानेवारीच्या अगोदर तुम्हाला हे तुमचं संपूर्ण फॉर्म स्पीड पोस्टाने तुम्हाला पाठवायचं आहे. यामध्ये जर एक जरी चूक झाली तर तुमचा फॉर्म हा रिजेक्ट होऊ शकतो. आणि केवळ एकही फॉर्म पाठवा, कारण जास्त जरी तुम्ही फॉर्म पाठवले तरी शेवटचा फॉर्म तुमचा गृहीत धरला जाणार आहे. उगाच 300 रुपये तुमचे जाऊ शकतात. त्याच्यामुळे सुरुवातीला चुका करू नका. एकदम सिंपल पद्धतीनं कशी प्रोसेस आहे संपूर्ण प्रोसेस मी तुम्हाला आता सांगितलेली आहे, त्या पद्धतीने तुम्हाला फॉर्म पाठवायचा आहे. अजून तुमची काय अडचण असेल तर कमेंट्स बॉक्समध्ये कमेंट्स करू शकता आणि आपल्या चॅनल आणि टेलिग्राम चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा.